सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 26 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता सारंगने एका व्यक्तीला अस्मीची माहिती काढण्यासाठी सांगितलेलं असतं आणि त्या व्यक्तीने पूर्णपणे अस्मीची माहिती काढलेली असते आणि तेव्हा अस्मीचा सर्व काही खुलासा हा व्यक्ती सारंगसमोर करण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता हा व्यक्ती सारंगला बोलतो की मी अस्मीची पूर्ण डिटेलमध्ये माहिती काढली. सावली ही रूममध्ये येते, कारण जेव्हा सारंग हा रात्री बाहेर गेलेला असतो त्यावेळेस सावलीने बघितलेलं असतं. आता सावली विठ्ठलासमोर येऊन उभी राहते आणि विठ्ठलासमोर हात जोडते आणि म्हणते की विठ्ठला, एवढ्या रात्री सारंग सर नेमकं कुठे गेले असेल आणि माझ्या जीवाची एवढी धाकधूक का होते हे मला काही कळेना. विठ्ठला, तूच काय ते बघून घे, असं पण सावली विठ्ठलासमोर हात जोडून बोलते. विठ्ठला, आजपर्यंत मी जे काही मार्गाने चालत आहे त्या फक्त तू दाखवलेल्याच मार्गाने मी चालत आहे. माझा जो काही आवाज आहे तो मी गहाण ठेवलेला आहे आणि माझं लग्न जे झालेलं आहे ते एक अपघात म्हणूनच झालेलं आहे, असं सावली विठ्ठलासमोर बोलते. त्यानंतर सावली ही विठ्ठलाला म्हणते की बघ विठ्ठला, तू म्हणजे माझं एक अस्तित्व आहे आणि सारंग सरांवर कुठलंही संकट येऊ देऊ नको, तू माझ्या सारंग सरांचं रक्षण कर, अशी हात जोडून सावली विठ्ठलासमोर प्रार्थना करते. इकडे हा व्यक्ती सारंगला सांगतो की अहो, त्या अस्मीचे जे काही आईवडील आहेत ना ते कोणी बिझनेसमॅन नाहीत, ते मिळेल ते काम करतात, पैसे कुठून मिळवावेत हेच त्यांना नेमकं कळत नाहीत, ते ज्युनियर असे म्हणत हा व्यक्ती सारंगच्या हातात काही फोटो देतो.
आर्टिस्ट आहेत.
हे पाहता सारंगला तर धक्का बसलेला असतो. सारंग लगेच त्या व्यक्तीला तू इथून निघून जा असं खुणावून सांगतो. तर तो व्यक्ती ठीक आहे असं बोलतो आणि नंतर सारंग सर्व काही अस्मीच्या आईवडिलांचे फोटो बघतो आणि खरोखर ते वाटेल ते काम करणारे सर्व काही फोटोमध्ये या सारंगला दिसतं. तर इकडे पुढे आता ही ऐश्वर्या रूममध्ये असते. आता नील थोडासा विचार करत बसलेला असतो. हे सर्व ऐश्वर्याच्या लक्षात येतं. ऐश्वर्या नीलला विचारते की काय रे नील, कसला विचार करतोय? तर इकडे नील हा ऐश्वर्याला बोलतो की मला एक म्हणायचं, अगं जी सावली मुलगी आहे ना तिचा स्वभाव खूपच सुंदर आहे आणि तिचं मनसुद्धा अगदी निर्मळ आहे, ती खूप चांगली मुलगी आहे. असं जेव्हा नील ऐश्वर्याला सांगत असतो त्यावेळेस ऐश्वर्याला हे बोलणं काही सहन होत नसतं. ऐश्वर्या बोलते की तुम्हाला त्या मुलीचा पुळका वाटतो ना, ती मुलगी खोटारडी आहे, चांगली नाही ती मुलगी, असं पण ऐश्वर्या नीलला सांगते. तुम्हाला जर तिचा एवढा पुळका आला ना मग तुम्ही मॉमकडे जा आणि मॉमला सांगा की तिला सारंगच्या रूममध्ये एंट्री द्या. एक जर नवरा बायकोच्या समोर स्टँड घेत नसेल तर काय त्या नवऱ्याचा उपयोग? हो, पण ही ऐश्वर्या या नीलला बोलते. त्यानंतर सारंग अस्मीचाच विचार करत असतो, कारण आता अस्मी आतापर्यंत आपल्याशी किती वेळा खोटं बोलली आणि हा व्यक्ती आता काय काय बोलला हे सर्व क्षण आता सारंगच्या डोळ्यासमोर येतात. जगन्नाथने सुद्धा आपल्याला अस्मी ही खोटी होती हे सांगितल्याचे सुद्धा क्षण आता या सारंगच्या डोळ्यासमोर येतात. सारंग त्याचाच विचार करत असतो. त्याच वेळेस आता सारंग अगदी रोडमध्येच उभा असतो. सारंगला पाठीमागून गाडी आलेली सुद्धा समजत नाही. तेवढ्यात पाठीमागून एक गाडी येते, ती सारंग समोर येऊन उभी राहते. सावली विठ्ठलासमोर जो काही दिवा लावलेला असतो तो दिवासुद्धा अचानक थोडासा विझू लागतो. तर सावली आपल्या दोन्ही हाताने तो विझू नये म्हणून दिव्याला हात लावते. चंद्रकांत काका आणि तिलोत्तमा आपल्या रूममध्ये बसलेले असतात. चंद्रकांत काकांना सर्व काही या तिलोत्तमाचं बोलणं आठवत असतं आणि तिलोत्तमासुद्धा या चंद्रकांत काकांकडे बघत राहते. इकडे सारंग गाडीमध्ये बसलेला असतो. सारंगच्या हातामध्ये दारूची बाटली असते आणि सारंग आता अस्मीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. त्यामुळे सारंग आता दारू पिऊ लागतो. दुसरीकडे सावली ही विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभी असते, कारण विठ्ठलासमोर जो दिवा लावलेला असतो तो विझू नये म्हणून सावलीने त्या दिव्याला हात लावलेले असतात. परंतु आता सावलीला सारंगची काळजी वाटत असते. सारंग आता गाडी चालवत असताना सुद्धा खूप काही दारू पित असतो. सारंगला नीट गाडीसुद्धा चालवता येत नसते. ती गाडी खूप वाकडी तिकडी होऊन सारंग चालवत असतो. इकडे आता सावलीला तर सारंग सर कुठे असतील याची काळजी वाटत असते. अमृता वहिनी व राज हे दोघे रूममध्ये असतात. तेव्हा राज बेडवरती बसलेला असतो. तर अमृता वहिनी राजला बोलते की सावली ज्यावेळेस जगन्नाथच्या घरी गेली होती त्यावेळेस ती माझ्याशी थोडंसं बोलली होती, थोडासा अंदाज तिने माझ्याकडून घेतला होता, असं अमृता वहिनी राजला सांगते. नंतर राज अमृता वहिनीवर खूपच भडकतो आणि बोलतो की तुला त्या मुलीचा एवढा पुळका कशासाठी येतो? अगं ती मुलगी जेव्हापासून घरात आली तेव्हापासून तू माझ्या भावाचा चेहरा कधी बघितलास का? त्याच्या चेहऱ्यावरील जे काही हसू आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे, असं हा राज अमृता वहिनींना बोलतो. त्यानंतर राज अमृता वहिनींना म्हणतो की तुला त्या मुलीचा असाच पुळका येत राहिला ना तर आपल्यामधील जे काही नातं आहे ते एक दिवस संपून जाईल, असं म्हणत राज लगेच झोपतो. तर अमृता वहिनी या राजकडे बघतात. ज्यावेळेस सावली ही विठ्ठलाच्या मूर्तीसमोर उभी असते त्याच वेळेस सारंगची गाडी बाहेर आलेली सावलीला समजतं. सावली लगेच पटकन घाईघाईने जाते आणि बघते तर सारंगला नीट त्या गाडीतून उतरता पण येत नसतं आणि सारंग खूप दारू पिलेला सावलीच्या लक्षात येतं. सावली ही सारंगकडे बघते आणि आता सावली विचार करते की सारंग सर तर दारू पिले, आता काय करावं तेच तिला कळत नसतं. त्यानंतर सारंग दारूच्या नशेमध्ये काहीतरी बडबड करत असतो. गाडीचा दरवाजा पण उघडाच असतो. इकडे आता सावली हे सर्व काही बघते आणि पटकन सारंग सरांकडे पळत जाते. आणि सारंग सरांचा हात आपल्या गळ्यामध्ये ठेवून सारंगला सावली घरामध्ये घेऊन येत असते. त्यानंतर सावली ही सारंगला घरामध्ये घेऊन येते. सारंगला घरामध्ये आलेलं समजतं. सारंग बोलतो की आलो मी घरात, आज पहिल्यांदा घरात मी इतकी दारू पिऊन आलो. त्यानंतर सावलीसमोर तो बोलत असतो. नंतर सारंगचे खूप काही तोल जात असतात. सावली आता सारंगला पकडते. सारंग बोलतो की प्रेमात पडायची सर्वजण शिकवतात, परंतु प्रेमामध्ये जर सक्सेसफुल नाही झालं तर काय करायचं हे कोणी बरं शिकवत नाही, असं सारंग दारूच्या नशेत बोलतो आणि आपल्या तोंडात बोट घालून तिथेच जवळ टेबलावरती बसतो. तर सारंगने सावलीला पकडलेलं असतं. त्यानंतर सारंग बोलतो की खरोखर चढायचं सर्वजण शिकवतात, परंतु उतरवायचं कोणी शिकवत नाही. त्यानंतर सारंग बोलतो की मला आई सर्व काही शिकवते आणि खूप मोठ्याने सारंग आता ह्या तिलोत्तमाला आई असा आवाज देतो. तर सावली पटकन सारंगच्या तोंडाला आपला हात लावते आणि बोलते की सारंग सर, तुम्ही इथे गुपचूप झोपून घ्या. त्यानंतर सावली आता सारंगला पुन्हा आपल्या खांद्यावर हात टाकून रूममध्ये वरती घेऊन जात असते. सारंग बोलतो की मी कधीच आरशात बघणार नाही, कारण आरशामध्ये माझं सौंदर्य दिसतं आणि माणूस जर सौंदर्याच्या पाठीमागे लागला तर त्याचं वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. पण आता इकडे हा सारंग एकटाच बडबडत असतो. तर सावली सारंगला रूममध्ये घेऊन येते आणि त्याला बेडवरती बसवते. त्यानंतर त्याच्या पायामध्ये बूट असतात ते पण सावली काढते. सावली सारंगला बेडवर झोपवते आणि तिथून जाऊ लागते. तर सारंग तेवढ्यामध्ये अस्मी असं बोलतो. त्यानंतर सारंग बोलतो की अस्मी, अगं मी तुझ्यावर खूप जीवापाड प्रेम केलं, निस्वार्थी प्रेम केलं. आता दारूच्या नशेमध्ये सारंग झोपलेला असताना सुद्धा बडबड करत असतो. आता सावली सारंगकडेच बघत राहते. अगं अस्मी, सर्वजण मला सांगतात की तू त्या अस्मीला विसर, परंतु कसं विसरू गं अस्मी, मी तुला नाही विसरू शकत, कारण मी खूप प्रेम केलंय ना तुझ्यावर, असं सारंग बडबडत असतो. आता सावली सारंग सरांकडे पाहत राहते आणि अगं मला प्रेमाचं नाव जरी काढलं ना तरी मला तू आठवतेस, प्रेमाचं नाव जरी काढलं तरी तुझा चेहरा मला दिसतो, कारण माझं प्रेम म्हणजे तुझा चेहरा आहे, असं सारंग बोलत असतो. त्यानंतर सावली सारंगचे हे सर्व काही बोलणं ऐकून घेते आणि सावली आपल्या मनाशी बोलते की खरोखर सारंग सर, तुम्ही खूप चांगले आहात, कारण आजच्या ह्या जगामध्ये खूप छोट्या छोट्या शब्दावरून नाती तुटतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलायचे बंद होतात आणि त्या मुलीने तुम्हाला एवढं फसवलं तरी तुम्ही किती विचार करता. त्या मुलीने तुम्हाला इतकं फसवलं तरी तुम्ही तिच्यावर किती हे करता. खरोखरच तुमचं मन निरागस निर्मळ आहे, असं सावली बोलते. आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर पुन्हा सारंग बडबडत असतो की.